चला धागे विणूया प्रभू श्रीरामासाठी. येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी देशभरात मोठी तयारी सुरू आहे. सोलापुरातही विवेकानंद केंद्र कन्याकुमारी सोलापूर यांच्या संकल्पनेतून श्री पंचमुखी हनुमान देवस्थानम व रामभक्तांच्या सहकार्याने हातमागावर धागे विणण्याची संधी मिळाली आहे. रामभक्तांनी विणलेला वस्त्र अयोध्या येथे प्रभू श्रीरामचरणी अर्पण होत असल्याने सोलापुरातील अनेक रामभक्त उत्साहाने श्रद्धेने सहभागी झाले आहेत. श्री पंचमुखी हनुमान देवस्थानम येथे रामभक्तांनी आतापर्यंत हातमागावर विणलेल्या वस्त्राचे विधिवत पूजन देवस्थानम अर्चक श्री नागराज शास्त्री रासकोंडा व शिवराम शास्त्री कुडक्याल यांच्या वेदमंत्रोच्चारात करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने रामभक्तांसह विवेकानंद केंद्र व देवस्थानम पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
यः आत्मदा बलदायस्य विश्व उपासते प्रदिशो यस्य देवाः यस्य छायामृदां यस्य मृत्युः कस्मै देवाय अभिषा विधेमः. ॐ सनो बन्धुरजहित.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की.
सर्वांनी या पूजेमध्ये सहभागी व्हायचं आहे. आपल्या हातून या ठिकाणी संकल्प केला जाईल आणि ते वस्त्र भगवान रामचंद्रांना अर्पण केलं जाईल.
सियावर रामचंद्र की जय. श्रीराम, जय श्रीराम.
यद्भद्रं तन्नः.
ఇక్కడ చూడు, ఇక్కడ మామా, ఇక్కడ చూడు.